राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर निर्णय झालेला असून आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. जर पाहायला गेलं तर पीक विमा, कर्जमाफी व नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहन अनुदानाचा लाभ, शेतकऱ्यांना दिलासा. चार हजार पाचशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले प्रत्येकी पन्नास हजार रुपये. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना राबवण्यात येत आहे. त्या योजनेअंतर्गत चार हजार पाचशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचे अनुदान जमा करण्यात आलेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आलेली आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. बाजारात सोयाबीनचे भाव वाढेना, शेतकरी हतबल. यंदाही सोयाबीनचाच पेरा, दर केवळ चार हजार रुपयांच्या घरातच. सध्या जर पाहायला गेलं तर निसर्गाचा लहरीपणा, कीड अळींचा प्रादुर्भाव, अतिवृष्टी आदी संकटामुळे उत्पादनामध्ये प्रचंड घट होत आहे. त्यात गेल्या दोन वर्षापासून सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर मिळत आहे. यंदाच्या हंगामातील सोयाबीन अवघ्या दोन महिन्यावर बाजारामध्ये येणार आहे, परंतु सध्या बाजारामध्ये सोयाबीनचे दर प्रति क्विंटल चार हजार रुपयांच्या खाली असल्याने शेतकरी चिंताग्रस्त असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी, पीक कापणी प्रयोगाचा निषेध धरला ग्राह्य, तेरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे दहा कोटी रुपये वर्ग. आता जर पाहायला गेलं तर गतवर्षी खरीप हंगामामध्ये पीक विमा काढलेल्या व ऑफलाईन तक्रार केलेल्या तेरा हजार सदुसष्ट शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगाच्या आधारे दहा कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला असून ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता लवकरच जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आलेली आहे, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी पाच हजार रुपये. गतवर्षीच्या हंगामामध्ये अल्प भावामुळे बसला होता शेतकऱ्यांना फटका. आता जर पाहायला गेलं तर मागील खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनला अल्प भाव मिळाल्याने बहुतांश शेतकऱ्यांचा लागवड खर्चही भरून निघाला नाही. अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हा लाभ शेतकऱ्यांना दिला जाणार असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे.
खानदेशात केळीच्या आवकेमध्ये किंचित वाढ, दर प्रति क्विंटल दोन हजार पाचशे रुपयापर्यंत स्थिर, आवक वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये केळीच्या आवकेमध्ये मागील चार ते पाच दिवसांमध्ये किंचित वाढ झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. परंतु दरही दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत स्थिर आहेत. केळी निर्यातीतही मागील सहा ते सात दिवसांमध्ये वाढ झाली असल्याचे पाहायला मिळाले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा, पिकांच्या नुकसानीपोटी मिळणार पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने हा निर्णय मागील काही दिवसांपूर्वीच घेतलेला आहे. अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी मिळालेल्या निधीमधून बँकांनी पीक कर्जाची वसुली करू नये असे निर्देश देखील राज्य सरकारने दिलेले आहे. लाडकी बहीण योजनेची रक्कम तीन हजार रुपये करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महिलांना ग्वाही. आता जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या आर्थिक वर्षामध्ये योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्याची आर्थिक स्थिती जशी जशी मजबूत होत जाईल तशी तशी दरमहा दीड हजार रुपयांची तरतूद वाढून ती तीन हजार रुपयापर्यंत करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. चार दिवस अनेक ठिकाणी मुसळधारेचे संकेत, रविवारपर्यंत राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर चालू आठवड्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच चार दिवस अनेक ठिकाणी मुसळधारेचे संकेत देखील वर्तवण्यात आलेले असून रविवारपर्यंत राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी, पीक विम्याचा त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळाला लाभ. आता जर पाहायला गेलं तर मागील वर्षीच्या खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानीसाठी जिल्ह्यातील त्र्याण्णव हजार सातशे एकोणीस शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून एकशे तेरा कोटी अठरा लाख चौवेचाळीस हजार रुपये भरपाई मिळाली आहे. व शेतकरी मित्रांनो, ही बातमी नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होती. तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पीक विम्यासंदर्भातील बातमी, पीक विमा कंपन्यांकडून भरपाईचे नियम फाट्यावर, सरकार आता बारा टक्के दंड लावून शेतकऱ्यांना देणार. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची वेळेमध्ये भरपाई दिली नाही तर विमा कंपन्यांना बारा टक्के दंड लावला जाईल आणि या दंडाची रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल, अशी कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी संसदेमध्ये घोषणा केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांना ई पीक ॲप ठरला डोक्याला ताप, सर्व्हर डाऊन, पीक नोंदणी सक्तीची, नाहक मनस्ताप. सध्या जर पाहायला गेलं तर शासनाकडून शेतकऱ्यांना ई पीक ॲप उपलब्ध केला असला तरी ती एक डोकेदुखी ठरली आहे. तासनतास शेतात राहूनही सर्व्हर डाऊनचा खोडा येत असल्याने शेतकऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्याचा खिसा रिकामाच, माल संपला, हरभरा सात हजार रुपयांवर, व्यापाऱ्यांचा फायदा, साठवणुकीतील माल सध्या विक्रीला. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा हरभऱ्याला पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल हमीभाव असताना वर्षभर भाव पाच हजारांच्या दरम्यान होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. सध्या साठवणूक केलेला हरभरा शेतकऱ्यांच्या जवळ नाही. अशा परिस्थितीमध्ये आवक कमी झाली व सणासुदीच्या दिवसांमध्ये मागणी वाढली असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे हरभऱ्याला उच्चांकी सात हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सोयाबीनची घसरण, दर चार हजार रुपयांच्या आत. नवा हंगाम तोंडावर आल्यामुळे साठवलेल्या सोयाबीनची विक्री जोरात, शासनाने हस्तक्षेप करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर महिनाभरावर सोयाबीनचा नवीन हंगाम तोंडावर आलेला आहे. सध्या बाजारामध्ये दरवाढीचे कुठलेही संकेत नाहीत. अशातच साठवलेले सोयाबीन ही मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीला येत असल्याने बाजारांमध्ये सोयाबीनचे दर चार हजार रुपयांच्या आत आलेले आहेत. याचा मोठा फटका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. शासनाने तातडीने दरवाढीच्या दृष्टीने हस्तक्षेपाची मागणी सध्या शेतकऱ्यांमधून केली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यापूर्वी कांदा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती पुणे येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे कांद्याची पाच हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची आवक झाली होती. तर कांद्याला कमीत कमी दर दोन हजार रुपयांचा, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपयांचा आणि सरासरी दर दोन हजार सातशे पन्नास रुपयांचा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. जिरायत पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची मिळणार मदत. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जिरायत पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत मिळणार आहे. त्याचबरोबर बागायत पिकांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांना हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची मदत देण्यात येणार आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांना प्रश्न. सविस्तर जर पाहायला गेलं तर पाच महिन्यांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची शेतकरी वाट पाहत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो असं देखील सध्या सांगण्यात येत आहे. शेअर मार्केट संदर्भातील बातमी. ग्रीन झोनमध्ये या शेअर्सच्या जोरावर गुंतवणूकदारांनी कमावले एक पॉईंट त्रेपन्न लाख कोटी. आता जर पाहायला गेलं तर जागतिक बाजारातून जोरदार संकेत मिळत असताना देशांतर्गत बाजारामध्ये चांगली तेजी सध्या पाहायला मिळत आहे. देशांतर्गत शेअर बाजारामध्ये मोठी तेजी असल्याचे पाहायला मिळाले. रोजच्या रोज बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.